You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
जाधव दाम्पत्यांनी समाजसेवेतून जनतेचा विश्वास संपादन केला. अभिनेत्री तेजश्री प्रधान. नगरसेविका अश्विनी जाधव आणि ahmednagar महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक सचिन जाधव यांचे सामाजिक कार्य अत्यंत चांगले आणि दखलपात्र आहे. या दाम्पत्यांनी आपल्या भागातील जनतेची सेवा करून विश्वास संपादन केलाय, त्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल आहे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी केले. संवेदना फाउंडेशन आणि नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने दाळ मंडई येथील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या बक्षीस वितरण समारंभात त्या बोलत होत्या. याप्रसंगी माजी महापौर शीला शिंदे, फुलपाखरू या मालिकेच्या निर्मात्या सुवर्णा सांगळे, उद्योजक राजेंद्र शिंदे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, माजी नगरसेवक सचिन जाधव आणि संवेदना फाउंडेशनचे पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर हळदी कुंकू समारंभाचे उद्घाटन झाले. उद्योजक राजेंद्र शिंदे यांच्या शुभ हस्ते संवेदना फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैभव काळे, रोहित राशीनकर, विजय काळे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.
नमस्कार माता भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, माननीय तेजश्री मॅडम प्रधान. मला थोडासा बोलण्याचा स्टेज डेअरिंगचा अनुभव कमी आहे, कारण मी प्रॅक्टिकल माणूस आहे. पण सचिन भाऊंची माझी ज्यावेळेस मैत्री जमली ती एक वेगळ्या पद्धतीने जमलेली आणि एक माणूस म्हणून कसं असायला पाहिजे, काय गुण असायला पाहिजे, हे एक ज्यावेळेस जुळायचे असते ते वेगवेगळे. आता मी उद्योजक आणि ते सामाजिक क्षेत्रात आहे, म्हणजे खूप कॉन्ट्रास्ट पार्ट आहे, पण त्यांच्यातले जे व्यक्तिमत्व आहे त्या गुणांनी मी जसं त्यांच्याकडे आकर्षित झालो, काही गो ज्या गोष्टी असतात त्यांच्या त्यांच्या त्या उत्तुंग जे म्हणतोय आपण एक व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे एकदम एकदम आकर्षित झालो. म्हणजे मी माझा पहिलाच कार्यक्रम असेल नगरमध्ये, म्हणजे मी सहभागी झालोय. शक्यतो मी अशा गोष्टी अवॉइड करतो. त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांची एक आज जी एक कन्सेप्ट मला आवडली की याच्यामध्ये त्यांनी संवेदना फाउंडेशनची सुरुवात केली. खूप अप्रतिम चांगलं काम सुरू करतायत. माझं त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे, त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा आहे. कारण पहा, आपण जनरली सर्वसामान्यमधून वर येतोय, मी पण सर्वसामान्यमधूनच वर आलोय. तर याच्यामध्ये खूप बेसिक बेसिक गोष्टींची गरज असते आपल्याला. आणि आपण मराठी मीडियममधून पुढे येतोय, मराठी मीडियममधून आहे, ग्रामीण भागातून येतोय, अशा याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या सर्वांना खूप साऱ्या संकटातून पुढे जावं लागतंय, सगळ्या गोष्टी स्ट्रगल करावं लागतात काळाच्या ओघात. तर यासाठी संवेदना फाउंडेशन हे खूप चांगल्या पद्धतीने काम करल. जसं की मी माझ्या गावामध्ये, इथे निमगाव वाघा म्हणून माझं गाव आहे, मी गावाची नाळ अजून तोडलेली नाही, मी पुन्हा मुंबई किंवा अशा ठिकाणी नाही गेलो, माझं गाव मी जवळ ठेवलंय. तिथे एक कन्सेप्ट मी राबवली. तसंच मला वाटतं सचिन भाऊ पण राबवतील किंवा अजून काही भरपूर तरुणांनी राबवायला हरकत नाही. की जसं मी ऐकतोय, मला माहित नाही की पिझ्झा दहा मिनिटात पोहोचतोय, ॲम्ब्युलन्सला दोन चार तास लागतात. मी माझ्या गावामध्ये दहा मिनिटातच ॲम्ब्युलन्स पोहोचवली, गावामध्ये ॲम्ब्युलन्स दिल्यात, बाकीच्या फॅसिलिटी दिल्यात. त्याच पद्धतीने सचिन भाऊ आता सुरुवात करतायत, मला खूप प्राऊड फील होत आहे त्यांच्याविषयी आणि त्यांच्या या सर्व चांगल्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद, धन्यवाद मात्र.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि उदंड आयुष्य लाभू दे तुम्हाला. आणि त्यानंतर जाधव कुटुंबीय सचिनजी आणि अश्विनीजी, तुम्ही मला इथे बोलवलात त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमची. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा आमचा मायबाप प्रेक्षक वर्ग, आज तुम्ही इतक्या महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलायत यासाठी तुमचेही खूप आभार. आणि खूप छान वाटतंय मला इथे येऊन. एक मुंबईतून सहा सात तासाचा प्रवास करून आत्ता मी इथे पोचले आणि डायरेक्टली इथे स्टेजवर आले आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटली आहे. पण तुमचा उत्साह पाहून ह्या प्रवासाचा थकवा तर निघून गेलेलाच आहे, पण माझ्यामध्ये एक नवं चैतन्य, नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यामुळे thank you, thank you so much एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल. आणि जे काही माझे थोड्या प्रमाणात बंधू मित्र इथे दिसत आहेत त्यांनाही खूप शुभेच्छा तुम्ही आल्याबद्दल. बायकांपुढे जरा मायनॉरिटीच आहे तुमची, पण तरी thank you, thank you. वा, एंट्री नसताना पण आमच्या बायका बघा केवढ्या मोठ्या संख्येने आल्यात की ते जागाच नाहीये बाकी कोणासाठी एंट्री घ्यायला.
सर्वप्रथम दादांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली, त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद करते. आणि आज जाधव परिवाराने इतकं सुंदरसं आमच्या महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच आमच्या महिलांचं संक्रांत म्हणजे हे फेवरेट सण आहे. एकमेकींना भेटणं, हळदी कुंकू लावणं आणि सुंदर सुंदर वाण घरी घेऊन जाणं म्हणजे हे आमचं फेवरेट आहे. तर आणि इतका सुंदरसा लकी ड्रॉचा सुद्धा इथे कार्यक्रम जाधव दादांनी ठेवलेला आहे. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नक्कीच जास्तीत जास्त महिलांना चांगले बक्षिसं मिळतील आणि पुनश्च एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सुंदरशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज जाधव परिवाराच्या वतीने आमच्या प्रभागामध्ये हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर त्यासाठी महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये सुधारणा करण्याची आणि नवनवीन कामं करण्याची संधी मिळते. आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळते, त्यासाठी मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानते. आणि महिलातील स- प्रभागातील सर्व लोकांनी आम्हाला अशीच कामं करण्याची संधी द्यावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं सर्व महिला उपस्थित होत्या, त्यातून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते की आम्ही अशीच अ, लोकांच्या विकासाची कामं इथं केली पाहिजेत. त्यासाठी सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.